नव दादा, ऊस गोड लागते म्हणून काय मुळा सकट खाता काय?
नाही.
जेवणासहित एका तासात करायचं सगळं तिकडं.
म्हणून तुम्हाला पूर्वतयारी म्हणून आधीच करून.
मला जेवायला एक तास लागतोय, मग त्याचं काय करायचं?
लवकर या म्हणून मग गेलो आणि हे बघ, हे नीट करून आणलंय.
चांगली मिळाली.
भाकरी खाऊ का नुसता रसाच पिऊ झालं मला आता.
नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण रानामध्ये जाणार आहे, नवीन recipi बनवणार आहे. मामा मामी आणि पाहुणे मंडळी पण आलेत. पाहुणे कोण आहेत हे तुम्हाला थोड्याच वेळात समजेल, पण पाहुणे यूट्यूबवरचे बादशाह आहेत तसे म्हणले तर. पण चला जाऊ आपण.
मी पाणी जार भरून घेऊन येतो.
मी यांचे 12 महिने कामाचेच गडबड
हा,
जार भरलेलाच आहे ना?
असते बघा.
अर्धा तरी असेल, आणतो.
दादा आज आलेत शूटिंगसाठी.
नमस्कार.
काय दादा, काय म्हणताय?
आज आहे की झणझणीत, बघा आता थोड्या वेळाने. आज काय लय बोलायचं नाही, नुसतं ताव मारायचं.
आज ताव मारायचा आहे काय आज? बर.
माशावर मास.
सागर दादा पण आलेत.
नमस्कार.
काय म्हणताय दादा?
अगदी निवांत. आमचं काम वेगळं आहे, पण म्हटलं की बघूया जेवणाचा आस्वाद घेऊया मग मस्तपैकी.
बर. बर, आज recipi आहेत 2-3 चांगल्या.
त्यामुळे अगदी तयारीने आलो बघा मी पण.
हा चालतंय.
बोलवलं होतं पण त्यांनी कल्टी मारली.
का डॉक्टर साहेब का आले नाही ती?
डॉक्टर साहेबांनी अगोदरच प्लॅन केला काहीतरी.
कुठे गेलेत?
राधानगरी जंगलात.
पण ते
भाजी काय?
डायरेक्ट जंगलच निवडलं.
होय.
पप्पा त्यांच्यासाठी तर रविवारी घेतलं ना.
हा, ते पण आहे म्हणा. बरं, हे पाणी चालू करू का तुला? लगेच लागणार पाणी.
आता नाही लागणार.
हा, मग ठीक आहे.
आता नाही लागणार. एकच सूर्य आहे मम्मी.
डायरेक्टर साहेब, कॅमेरा घेताय का नाही घेणार?
मी कॅमेरा डायरेक्टर तिकडे.
डायरेक्टर हा, डायरेक्टर
डायरेक्टर मी इकडं आहे, कॅमेरामन तिकडं आहेत.
कोण कसं काम करत.
कॅमेरामॅन फोकस करू.
बाद झाली 2 मिनिट.
ते मॅगी आहे काय 2 मिनिटात शिजायला?
बरं आहे की
काय कच्चा खायचा आहे होय.
कच्चाच खावा आजच्या दिवस.
सुपारी घाला, लगेच शिजल.
ए काय पण
कशाला?
माशात.
माश्या का सुपारी घाला, नंतर चुना चुना घाला, पान घाला, नंतर पानच खावे की मासा पान म्हणून.
सुपारी नाही शिजत. चिकन आणि मटनच शिजत फक्त.
हा,
त्याला नाव देऊ recipi ला मासा पान.
मासा पण.
मासा.
आयडिया भारी आहे की.
आता सुपारी घाला म्हटलं मग तिथं झालं किती शेवटी पूर्ण.
नाही नाही, घालतायत लवकर शिजण्यासाठी.
खरं
पण त्याला ह्याला टाकतात कोंबडीच्या किंवा मटणाच्या ह्याला, माशाचा
जुन मटन
माशाचा काय संबंध नाही.
काय संबंध येतोय?
आपण माशाला बी घाल्या काय होते त्याला?
जुना असलं का नाही तर घालतात. मासा तसा ताजाच असतो बऱ्याच.
मासा फ्राय केलेला पाण्यात घालून खाता येईल की, फक्त त्याला काटा नाही पाहिजे.
मग मासा जुना करूया आपण त्याला.
काय बी पापलेट येते की खायला. मग पापलेट मध्ये कुठं काटा असतात? नुसती मासा झाल्या जेवायचं.
हे जेवणाच्या दही जेवणासहित मी सांगायला एक तास,
मासा झाल्यावर जेवायचं.
जेवणासहित एका तासात करायचं सगळं तिकडं.
म्हणून तुम्हाला पूर्वतयारी म्हणून आधीच करून घ्या.
मला जेवायला एक तास लागतोय, मग त्याचं काय करायचं?
मग मी मासा व्हायच्या अगोदर जेवायला बसू का?
<laughs> मग तुम्हाला फक्त चटणी आणि भाकरी खायला लागेल.
माशाचा स्वाद मिळणार नाही का?
नाही.
मासा कच्चा खाल्ला तर काटे निघणार का?
मग.
कच्चा खाल्ला तर म्हणजे काट्यासहित खायचा का?
कसं आहे तुमच्या आहे ना बघा, कच्चा खाल्ला तर काय होणार
काट्यासहित खाल्ला असता, पण आपण राजस्थानच्या उंटाच्या प्रजातीत नाही ना.
का? ते पचतो त्यांना.
होय का? उंट कसलं ते निवडुंग वगैरे खाते तर म्हणजे जिभेला काहीतरी हे असते, त्यामुळे त्यांना ते काटं वगैरे रुचत नाही.
बर.
ते हाय असं म्हणजे गिळते. त्यांची पचनक्रिया पण तेवढी चांगली असते उंटांची. निवडुंग डायरेक्ट खायते निवडुंग वगैरे काट्यासहित.
ते काल का नाही शनिवार नानानं त्या तलाव्यात टाकलं होतं जाळं. त्यात मला सकाळी फोन आला होता, मास गावल्यात बरंचसं, लवकर या म्हणून. मग गेलो आणि हे बघ हे नीट करून आणलंय.
चांगली मिळाली.
हो, आणि एकदम ताजा ताजा अगदी मगाशी काढलेला आहे, नीट करून आणलाय. पण आणायचे आज रविवार बी आहे आणि आपल्याकडं आल्यात दादा.
घेतलाय कांदा लसूण मसाला चटणी आमचा घरचा. हा घेतलाय माशाचा थोडासा मसाला. इथे कांदा लसूण पेस्ट केलेली होती ती घेतली आहे. लिंबू, मीठ आणि हा घेतलाय ओल्या खोबऱ्याचा वाटण. मी अशी पाटीत काढून घ्यायचे. हे दोन स्वच्छ आपण मी घेतलेले आहेत सगळे व्यवस्थित, त्याची घाण वगैरे काढून. ह्यालाच आपण आता थोडीशी हळद आणि आलं लसूण पेस्ट लावून ठेवायची. हळद टाकली, लसूण पेस्ट टाकायची, थोडंसं मीठ, थोडंसं म्हणजे मिक्स करण्यासाठी आपण वापरतो तसं, आणि लिंबू पिळून घ्यायचा. आणि हे आपलं आपण कांदा टोमॅटो भाजून घेईपर्यंत आपण हे सगळं एकत्र चांगले मिक्स करून ठेवून द्यायचं. खरपूस असा भाजून घ्यायचा. आता कांदा आपला चांगला भाजत आलाय. यातच मी आता टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो पण चांगला असा तेलात भाजून घ्यायचा. आपण माशालाच आलं लसूण पेस्ट आणि हळद लावल्यामुळं यात तेलात काय मी आपण म्हणजे टाकायची गरज नाही आहे तशी हळद वगैरे.
लय जोरात.
2 किलो पिसाला एवढा बसेल का मसाला?
पातेल्या सहित जाईल.
मामा
2 किलो ह्याला बसेल का रबरबीत
मग
चूल विजवली सा मामा.
ह्याला
नाही गे, नाही रे, मस्त जाळ्या खाली.
टाकून घ्यायची. हे चांगलं लच होतं मी, तरी पण अजून थोडं वरण घालते. आणि यात थोडंसं आपण आमसूल घालणार आहे, जेणेकरून त्याची चव अजून चांगली होईल. आणि हे थोडं झाकून ठेवून याला 2 उकळ्या आणायच्या, म्हणजे आपला मासा शिजून तयार होतो.
रानात आलोया दादांना घेऊन. दादा
हा असं इकडनं घ्या, इकडं आम्ही इकडून असं खाली उतरतो.
हा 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 चालेल चालेल
इकडं दादा खाली उतरू.
काय काय शूट करायचं दादा आज?
चालेल.
आता आज माशाच तर recipi तिकडे व्हायला लागल्या.
बर.
एक दोन तीन वेगवेगळे पदार्थ आहेत. आणि जरा हे जरा आपलं काय म्हणतात त्याला, टुरिझम, हा टूर्स आहे आपलं शेतातलं.
हरभरा आलं. बर.
हा शिवार फेरी आहे आणि ते बी शूट होणार आहे. नंतर आपण हळूहळू पुढं बघणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सागरदादांचं सागर इट्स चॅनलवर का नाही, तिकडे वेगवेगळे पॉडकास्टचे विषय आहेत, recipi आहेत, पॉडकास्ट आहेत, शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत.
बर.
बरंच मोठं कार्यक्रम ह्या 2 दिवसात होणार.
म्हणजे आज नियोजन लय मोठं करूनच आलाय तुम्ही.
हा तर असं सगळं आहे.
चला
ओके, तर देतो दादा, या
Okay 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 okay.
दादा, या वावरात.
12 सेकंद गेली.
दादा, बघा या रानातला ऊस खाल्लाय बघा सशानी सगळा.
काय
का मधी मध्ये आहे का सऱ्यातनी?
कशाने ऊस खाल्लाय?
सांगा की
होय बघा की आता तुम्ही सर सगळ्यामध्ये.
कशाला जरा तर काय वाटतंय का?
पाणी डेव्हलप करून घेतो.
जरा मोठा आल्यावर खाल्ला म्हणजे जरा वाढ तर लागला असता त्याला.
आणि प्राणी जंगली प्राणी बी
<laughs>
त्याला कवळा आता कडूच लागला असेल की.
असतात.
आता सशाला कोण सांगायचं, गावाना बी झालाय हो, नाहीतर माशाची recipi आज कॅन्सल झाली असती.
दादा असं एक सीन घ्या,
एवढा ऊस खाल्ल्यावर ससा गावतोय.
<laughs>
तिथे एक सीन घ्या. तळं दिसत, तळाचं
कुठून घेऊ?
रान तर बघा,
आल्या आल्या आल्याचं रान बघा असं म्हणतात.
आल्या आल्या आल्याच रान बघा, मग परत बाकीचं बघू.
घ्या व्हिडिओ,
मग गेल्या गेल्या कोणाचं बघायचं नाही.
घ्या व्हिडिओ.
शी माया नाव करणार आहेत बरं का दादा.
म्हणजे आल्या असं शेत रान तुम्ही घेणार.
हा? मामाला दम टाक मग डायरेक्ट दम.
मी कुठं उभा राहू शूटला?
नव दादा, ऊस गोड लागते म्हणून काय मुळा सकट खाता काय?
हा नाही, मुळ्या सकट ऊस आमच्या हातात आलाय.
बर.
हे गोड आहे का नाही बघतो आणि मग मुळ्या खायचं का नाही ठरवतो.
आणि मुळ? बर बर, चालते चालते.
होय आहे की नाही? आला दादा, तुम्ही चांगलं प्रॅक्टिस जोरात दिसतंय दादा, मजबूत दिसतोय. आता ह्यो दगड घेतो इकडे आपण तो पहिलं मुळ्या
हा
नाही, तुम्ही दोघांनी ऊस घेतला, कॅमेरा कॅमेरा काय आम्ही बघतच बसत.
बाजूला करतो.
आयला ही काय बरोबर नाही बरं का, कॅमेरामॅनला उपाशीच कायम.
कॅमेरा म्हणून अन्याय का नाही? नाही मला सांगा, हे अन्याय का नाही कॅमेरा?
आणि 100%
आमच्या हातात कॅमेरा म्हणून आम्हाला
कॅमेरामॅनला मला असं
हा
वाटते.
वाटतंय ऊस आम्ही खातो, कॅमेरामॅनला मुळ्या देतो.
हा <laughs> चालतंय, मुळ्या द्यावा कॅमेरामॅनला.
कॅमेराला नशिबात मुळ्याच होईल नुसत्या.
आणि मग माशाचं काय करायचं?
माशाचा रस्सा करायचा.
आणि कॅमेरामॅनला काय द्यायचं?
ती ही द्यायची काट द्यायची नुसतं.
काट.
चला, तर आपल्या अशा पद्धतीनं हे आपलं माशाचं कालवण तयार आहे.
बोला की.
जेवण झाले तयार आणि आता आपल्या
जेवण झाले, आता ऊस खायला लागलो, गोड आता नंतर.
आता ऊस नका खाऊ, आता हे करूया.
तिखटावर असा जास करायचा भर मार.
आता लिंबू आणाय आपल्याला लावलं या, तर लिंबू घेऊन जाऊया.
हा, लिंबू लिंबू पिळून ताव द्यायचा म्हणाय मार झणझणीत.
होय दादा, लिंबू
अरे अरे अरे, लयच भारी लिंबू आहेत गाव याला.
ही बाय आहे की.
जेवढा पाला आहे तेवढाच लिंबू लागले याला. वा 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 वा.
होय तर मोठ्याने बाय केवढा आहे ती.
एका फांदीलाच 3 लिंबू.
बस थांबा आलो.
हा चालू केलं.
मला नुसती मुंडकी वाढ.
हे ह्याच्यात ठेवू
फक्त मुंडकी खाणार तुम्ही?
होय, पुढं करणार.
बाकी आम्ही मुंडकं खात नाही खरं तर. बरं आहे तुम्ही मुंडकी खाणार म्हणजे.
होय होय.
मावणी मुंडकी किती आहेत नेमकी?
सात.
7 मुंडकी. वा, मग तुम्ही शनिदेव राहिलो, तुम्हाला भारी पटकी उडते.
कसं काय
7 मुंडी खाऊंगा, एक साथ खाऊंगा.
दादा, वाढून घेतलंय बघा.
हा हो
एकदा आता खाऊन बघा कसं झालंय. दिसताना तर झणझणीत वाटतंय.
होय होय
आता मी कुस्करूनच घेतोय बघा.
होय ना.
होय
बर, कुस करू नको, ताव मार.
तर मंडळी या जेवायला मस्तपैकी का नाही हे झणझणीत माशाचं कालवण झालं बरं का. चुरून खाल्ल्याशिवाय मजा नाही.
मजा नाही.
लिंबू पिळा आता, लिंबू पिळा.
हा लिंबू पिळतो पण
आणि मोकळ्या हवेत असल्यामुळं तरी त्याला फारच मजा आहे.
आहे की नाही.
हा.
ही मजा हॉटेलात भेटेल होय.
नाही भेटणार.
असली मजा भेटते राव हॉटेलमध्ये.
मग काय, या मंडळी जेवायला मस्तपैकी तयार झाले तर आता.
हे मस्त खरंच झालं.
मस्त झालं.
एक नंबर
हम्म.
दादा,
ओके ओके थांबा.
वा वा वा.
हम्म.
ह्या जा बघा एकदा.
असं म्हणताय.
होय, तुम्ही पण हो.
रस्सा उचलून पिण्यात मस्त आनंद आहे.
हा, मी पण बघा घेतो.
तुम्ही दोघांनी म्हटलंय मस्त म्हणजे मी जरा लास्ट फायनल एक निर्णय सांगतो, थांबा.
वांड झाले जरा.
कसं काय?
आहाहाहा.
हा
एकदम एवढं स्वादिष्ट झालंय बापरे.
हा.
म्हणजे रस्सा पिण्यात सुद्धा मजा आहे. भाकरी खाऊ का नुसता रस्साच पिऊ झालं मला आता.
मासा एकदम, जेवढा मासा ताजा ना तेवढा मासा चवीला जास्त.
हा.
आणि दुसरं असं, इथलं वातावरण आणि इथलं पाणी निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं त्याच्यात एक वेगळीच मजा आहे.
वेगळीच मजा आहे निसर्ग.